Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
Namo tassa bhagavato arahato
sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Pāṇātipātā veramaṇī. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Buddhaṃ saraṇaṃ
Musāvādā veramaṇī, musāvādā veramaṇī, sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajja. Surāmerayamajja.
Pamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
बौद्ध धम्म ते विहार जे आहे ते विहार जागतिक केंद्र असल्यामुळे त्या ठिकाणी बरेच जे बौद्ध राष्ट्र आहेत त्या ठिकाणून अमाप संपत्ती येते. इसवी सन चौथ्या शतकामध्ये म्यानमारच्या राजाने एक बोट भरून, एक जहाज भरून सुवर्णमुद्रा या ठिकाणी पाठवल्या या विहाराची मरम्मत करण्यासाठी. हा जो लढा आहे हा श्रद्धेचा लढा नाही ब्राह्मणांचा. ज्या महंताने त्याच्यावरती कब्जा केलेला आहे तो फक्त आणि फक्त आर्थिक दृष्टिकोनातून तो केलेला आहे. कारण त्या ठिकाणी येणारे जागतिक धम्मदान आहे, जागतिक जे दान आहे त्याचा उपयोग जी ब्राह्मणांची मानसिकता आहे पूर्वीच्या, जे ब्राह्मण मनुस्मृतीला मानतात त्यांची जी मानसिकता आहे मनुस्मृतीप्रमाणे शूद्रांना जे आहे, शूद्रांची संपत्ती जी आहे ती ब्राह्मणांची असं मनुस्मृतीमध्ये मानलं जातं. अशी मानसिकता असलेले हे जे ब्राह्मण आहेत त्यांनी त्या बोधी विहारावरती कब्जा केलेला आहे आणि ते बौद्धांचं श्रद्धास्थान आहे. तथागतांनी परिनिब्बाण सुत्तामध्ये सांगितलेलं आहे आनंदाला की ज्यावेळी श्रद्धेचा प्रश्न निर्माण होईल त्यावेळी तुम्ही चार स्थळांना भेट द्यायची आहे. त्यामध्ये बोधी महाविहार जे आहे ते एक प्रमुख केंद्र मानलं जातं, ज्या ठिकाणी तथागतांना इनलाइनमेंट झाली होती. ते बौद्धांचं श्रद्धास्थान आहे. जागतिक बौद्धांचे त्या ठिकाणी श्रद्धा अडकलेले आहे, त्यामुळे ते आमचं आहे, म्हणजे बौद्धांचं आहे आणि ब्राह्मणांचा आणि त्या विहाराचा तसा काहीही संबंध नाही. बुद्ध धम्म महाराष्ट्र भारतातून नष्ट झाल्यानंतर महंतांनी त्याच्यावरती अनधिकृत कब्जा केलेला आहे आणि तो कब्जा हटावा ह्यासाठी 1891 पासून हे आंदोलन चालू आहे. प्रथम या आंदोलनामध्ये सर अर्नॉल्ड जे आहेत, ज्यांनी लाईट ऑफ एशिया हे पुस्तक लिहिलेलं आहे, प्रथम त्यांनी या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे 18व्या शतकामध्ये. त्यांनी पाहिलेलं आहे या ठिकाणी जे त्यांनी लाईट ऑफ एशियामध्ये तथागतांच्या त्या बोधिगयेचं वर्णन केलेलं आहे, त्याच्या विपरीत परिस्थिती त्यांना गयेमध्ये दिसलेली आहे. आणि त्या गयेमध्ये तथागतांच्या मूर्त्यांचं आहे विडंबन केलं गेलं होतं. त्या स्तूपांचं जे सम्राट अशोकाने जे स्तूप बांधले होते त्या स्तूपांच्या विटा ज्या आहेत तिथले स्थानिक लोक जे आहेत ते घरादारांना घर बांधण्यासाठी किंवा तिथे इतर गोष्टींसाठी ते स्तूपांची नाही म्हणजे स्तूपांची त्यांचे मित्र जे आहेत जपानचे भिक्षू ते त्यांच्याबरोबर होते. त्या ठिकाणी वंदना केलेले आहेत. भिक्षू येऊन त्या ठिकाणी वंदना घेणं, कार्यक्रम घेणं असताना त्या भिक्षूवरती महंत गमणी महंत जे आहेत त्यांच्या मार्फत हल्ला झालेला आहे. आणि ते 1895 मध्ये जी आहे तिची सुनावणी झालेली जिल्हाधिकाऱ्याच्या खाली नेतृत्वाखाली. आणि त्या ह्याच्यामध्ये म्हणजे त्या न्यायामध्ये तिथे जो न्याय दिला गेला, जो निकाल दिला गेला तो महंतगिरीच्या विरोधामध्ये दिला गेला आणि महंताला 1 महिन्याची शिक्षा आणि 100 रुपये दंड जो आहे तो त्याला ठोठावला होता. म्हणजे त्यावेळी सुद्धा जे न्याय आहे तो बौद्धांच्या बाजूने लागला होता, परंतु महंताने त्याच्यावरती कोणतीही प्रतिक्रिया केली नाही, त्याच्यावरती कोणतंही ॲक्शन घेतले नाही, कारण इंग्रज सुद्धा धार्मिक भावना भडकू नये यासाठी ती घाबरून होते आणि त्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला नाही. परंतु हे आंदोलन जे आहे सतत अनागरिक धम्मपालांनी चालू केलेलं आहे. हिंदू महासभा आणि काँग्रेसची संयुक्त बैठक जी 1900 साली हा मुद्दा मांडला गेला होता आणि हा मुद्दा मांडला गेल्यानंतर इंटरनॅशनल प्रेशर जे आहे महाबोधी सोसायटीच्या मार्फत क्रिएट केलं जातं आणि नेहरूंना त्यांची छबी सुधरवायची होती आणि त्यामुळे जागतिक छबी सुधरवण्यासाठी इंटरनल विरोध आहे जो आहे, आवाका जो आहे तो वाढणार आहे आणि पुढे उग्र असे आंदोलन, मोठ्या प्रमाणात आंदोलनं जे आहे पूर्ण भारतामध्ये करण्याची शक्यता आहे. त्यामुळे माझे या रॅलीमार्फत भारत सरकारला एकच विनंती आहे की त्यांनी ताबडतोब हा कायदा रद्द करून, बिहार सरकारला पण ही विनंती आहे की त्यांनी ताबडतोब हा कायदा रद्द करून बौद्धांना समितीमध्ये पूर्णपणे अधिकार द्यावे आणि होणारे जे जागतिक पातळीवर नाचक्की आहे भारताची ती कमी करावी, रद्द करावी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.